नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे धनत्रयोदशीचा आणि त्याच्या आदल्या दिवशीचा, म्हणजे 2 दिवसाचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे मी दिवे खरेदी केलेले. तर ते सगळ्यात आधी दिवे आणले ना घरी, तर पाण्यामध्ये बुडून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये सुकून चांगले तुम्ही ते वापरू शकता. म्हणजे काय होतं, तेल वगैरे जास्त शोषून घेत नाही दिवे आणि तुम्ही त्याच्यावर पेंटिंग वगैरे पण कलरने करू शकता. तर हे होते ते मी मिशोवरनं मागवलेले झरोके. तर मी आत्ताच लावलेत हे. तर बघा किती छान वाटत आहेत. याची खरी मज्जा ती रात्रीच येणार आहे, कारण की रात्रीच्या अंधारामध्ये हे खूप छान वाटणार आहे. आणि ते मी ना गॅलरीमध्ये छोटीशी अशी लायटिंग केली आहे. मला जास्त लायटिंग नाही आवडत, साधी सोपी अशी छान वाटते. आणि आजच मी करायला घेतले ते म्हणजे शंकरपाळ्या. तर मला एवढं जमत नव्हत्या, पण माझ्या ना काकीने मला ही सोपी रेसिपी सांगितली त्याची. म्हणजे एकाच मापाने सगळ्या वस्तू घ्यायच्या, साखर, डालडा आणि पाणी. तुम्ही तूप पण वापरू शकता याच्यामध्ये. फक्त आहे ना ते तूप किंवा डालडा घेताना तो ना आधी वितळायचा आणि वितळल्यानंतर त्या मापाने तुम्ही ते डालडा वगैरे घेऊ शकता. आणि ते घेऊन आहे ना ते पाणी थोडं कोमट करायचं, जास्त गरम पण नाही. आणि त्याच्यामध्ये जेवढा मैदा बसेल ना तेवढाच तुम्ही मळून घ्यायचा आहे. तर अशा छान अशा मी आता शंकरपाळ्या, आणि पीठ जास्त भिजून पण नाही ठेवायचं आहे. जरा वेळ मळलं ना तुम्ही 5-10 मिनटानंतर लगेच करायला घ्या. बघा त्यामुळे काय होतं, जास्त चिऱ्या पण नाही पडत साईडनी वगैरे आणि खूप छान येतात. हे आधी मी साईडनी कट करून घेतले सगळे ह्या चमच्यानी. आणि हा चमचा माझ्याकडे ना किती वर्ष झालं, 8 वर्ष झाला आहे, पण अजून त्याची धार गेली नाही, कारण की खूप छान आहे. तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचं घेतलं ना तर ते भरपूर दिवसाची धार वगैरे टिकते. आणि बघा असे छोटे छोटे शंकरपाळ्या पाडते मी. मला जास्त मोठ्या आवडत नाही. काय होतं, आपण मोठ्या मोठ्या करतो आणि त्या तळल्यानंतर ना अजून डबल टिबल मोठ्या होतात फुगून, त्यामुळे मला एवढं आवडत नाही. मग मी असे छोटे छोटेच करते आणि खूप छान वाटतात असे बघायला पण दिवाळीच्या ताटामध्ये. एकदम मोठ्या घेतल्या का मग 4-5 घेतल्या तरी ताट भरल्यासारखं वाटतं एकदम. तर ह्या अशा शंकरपाळ्या मी करते. बघा त्याला किती असा डालडा सुटला आहे पोळपाटावर. आणि कधी पण तुम्ही केल्या ना त्या हे तर अशा एवढ्या जाड ठेवायच्यात बघा, जास्त पातळ करायच्या नाहीत लाटी, जाड जाडच ठेवायच्यात, कारण की आता एवढं मी केलं ना याच्यापेक्षा डबल होणार आहेत त्या. आणि ह्या आणि कढईमध्ये तेल ठेवलं ना तुम्ही तापायला तर जास्त तापवायचं नाही आणि जास्त थंड पण नसायला पाहिजे, एकदम मिडियम आचेवरच ठेवायचं आहे, म्हणजे तापवायचं आहे तेल.
तर बघा किती छान झाल्यात तळून शंकरपाळ्या, खूप मस्त कलर आला त्याचा. आणि आज आहे ते म्हणजे धन्वंतरीची पूजा, म्हणजे धनतेरस. तर त्याचीच पूजेचं हे तयारी चालू आहे माझी. आणि पूजा नेहमी पहिली आपण दिव्यापासूनच सुरुवात करतो, दिवा प्रज्वलित करू. त्यामुळे तुम्ही ठरवायचे की दिवा तुम्हाला कोणत्या साईडला ठेवायचा आहे, कारण की एकदा प्रज्वलित केला तर परत तुम्ही त्याला हलवू नाही शकत. आणि धनत्रयोदशी हा दिवाळीतल्या अश्विन महिन्याच्या 13व्या दिवशी साजरा केला जातो. इंद्राने जेव्हा असुरांना बरोबर घेऊन समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून 14 रत्न प्रगट झाले. हिंदू परंपरेनुसार आरोग्याची देवता धन्वंतरी ही समुद्र मंथनाच्या वेळी प्रगट झाली. ही देवता चतुर्भुज असून त्यांच्या हातात शंख, चक्र, अमृताचा कलश आणि जळू असते. तो देवांचा वैद्य मानला जातो. धन्वंतरी हा विष्णूचा अवतार देखील मानला जातो. या दिवशी धन आणि समृद्धीची देवता असलेली माता लक्ष्मी आणि कुबेर यांची देखील पूजा केली जाते. तसेच आजच्या दिवशी सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे आजच्या दिवशी आपण काही ना काही भांडी म्हणजे छोटी नका होईना एक वस्तू काहीतरी भांड्यांमधली खरेदी करायची. आपण सोनं चांदी तर नाही खरेदी करू शकत, तर तुम्ही एखादं भांडं तरी देवासाठी, देवाच्या पूजेचं भांडं तरी तुम्ही खरेदी करा, कारण की ते आजच्या दिवशी खूप शुभ मानलं जातं. आणि आजच्या दिवशी बघा दुकानदार वगैरे असतात ना, ते लोक म्हणजे ज्या वर्षभराच्या हिशोबाच्या वया असतात त्या आजपासूनच नवीन वया पूजायला सुरुवात आजच्या दिवशी म्हणजे पूजा करतात. मग ती वर्षभर तीच वही ते लोक वापरतात, कारण की आजचा दिवस खरंच खूप शुभ मानला जातो. आणि आजच आहे ते म्हणजे आपलं यमदीपदान. आजच्याच दिवशी धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला बसून हा दिवा लावायचा असतो. आजच यमदेवतेची सुद्धा पूजा केली जाते, कारण की याच्या मागे पण एक कथा आहे. एका भविष्यवाणीप्रमाणे हेमा राजाचा एकुलता एक पुत्र होता, परंतु तो 16व्या वर्षीच मरणार असतो अशी भविष्यवाणीच झालेली होती. त्यामुळे राजाला वाटले आपल्या मुलांनी सर्व सुख उपभोगावीत, म्हणून राजा त्यांच्या मुलाचे लग्न करून देतात. 4 दिवसांनी त्यांचा मुलगा मरणार असतो हे सगळं त्या मुलाच्या बायकोला समजतं. त्यामुळे ती त्या रात्री त्याला झोपून देत नाही. तो झोपू नये म्हणून त्याला गोष्टी गाणी सांगत बसते व त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवते. त्याचबरोबर सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला. सर्व महालात दिवे प्रज्वलित केले गेले. अखेर तो क्षण आला जेव्हा यमराज त्या राजकुमाराचे प्राण घेण्यासाठी सापाचे रूप धारण करून महालात प्रवेश करतो. तेवढ्यात त्याचे डोळे चांदी, सोने आणि दिव्यांनी दिपतात व त्या प्रकाशामुळे यमदेव परत आपल्या महाली यमलोकात निघून जातात. अशा प्रकारे तिने तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवले आजच्या दिवशी. तर अशी होती यमदीप दानाची छोटीशी अशी गोष्ट. तर छान अशी माझी पूजा झालेली आहे धनत्रयोदशीची. तर तुम्ही बघू शकता किती मस्त वाटते पूजा केल्यावर.
तर तुम्हाला सर्वांना मी मागाशी जी गोष्ट सांगितली यमदीप दानाची, त्याचीच आता पूजा कशी करायची मी तुम्हाला दाखवते. ही पूजा आपण संध्याकाळी करायची आहे, जे म्हणजे 8 नंतर कधी पण तुम्ही करू शकता. तुमची जेव्हा पूजा वगैरे होईल धनतेरसची, तेव्हा तुम्ही ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो पण बाहेर करायचा आहे आपल्या अंगणात, किंवा तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर उंबरठ्याच्या बाहेर करायची आहे. काही काही जणं काय करतात, ही पूजा आहे ना गॅलरीत किंवा खिडकीमध्ये करतात, म्हणजे तुम्ही थेट यमदेवतेला तुमच्या घरातच प्रवेश देतात. तर असं करू नका. तुम्ही हा दिवा नेहमी आपल्या उंबऱ्याच्या बाहेरच प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याच्यासाठी एका ताटामध्ये ना तांदूळ किंवा गहू काही धान्य घ्या तुम्ही आणि त्याच्यावर एक नागवेलीचं पान ठेवून त्याच्यावर मातीचा दिवा ठेवा किंवा कणकेचा दिवा ठेवा आणि त्याच्यात तेल भरपूर असं ठेवा आणि एक वात प्रज्वलित करा त्याच्यामध्ये, कारण की ही वात 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिली पाहिजे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला नमस्कार करून यमदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. नसेल येत तर यमदेवतेला सांगायचं आहे, हे यमदेवता, आमच्या घरात कोणालाही अकाली मृत्यू नको येऊ दे, त्यासाठी मी तुझ्यासाठी आज दिवा लावला आहे. तर असं बोलून नमस्कार करायचा आहे आणि हा दुसऱ्या दिवशी दिवा पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे. तर अशी छान पूजा झाली माझी. आणि हे बघा, तुम्हाला मी दुपारी दाखवलं होतं की हे झरोके मी लावलेले, मिशोवरनं मागवलेले, बघा किती छान वाटते. तर खरंच मस्त वाटतंय. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.